माननीय अशोक कुबडे लिखित गोंडर या कादंबरीवर थोडक्यात पण महत्त्वाचा असा साहित्यिक माननीय संगीता बनकर, नागपूर यांचा अभिप्राय. अशोक कुबडे लिखित गोंडर ही बहुचर्चित कादंबरी वाचली. आजच्या आधुनिक युगात जिथे आता कुठे जातीयवाद आहे असे छाती ठोकून सांगितले जाते, तिथे आपली कादंबरी या व्यवस्थेवर जोरदार चपराक ओढते. यात वर्णव्यवस्थेविरुद्ध प्रचंड चीड असणारा, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचाराने भारावलेला यशवंत आहे. जातीव्यवस्थेची जोरदार समर्थन करणारी उमा आहे. तर दुसरीकडे हमारे मजहब में जैसे दारू पीना, व्याज खाना हराम है, वैसे धोबी, मोची, हजाम, भंगी इनके पैसे डुबाना हराम है अशी नैतिकतेची चाड असणारा पठाण आहे. जातीव्यवस्थेची दाहकता मांडताना त्याला शृंगारिक साज चढवणारी आपली गोंडर कादंबरी अतिशय वाचनीय आहे. आपल्या साहित्य क्षेत्रातील ह्या अतुलनीय योगदानाबद्दल आभार मानते आणि आपल्या पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा देते. संगीता बनकर, नागपूर.